रामकृष्ण हरी माऊली. माझं नाव विठ्ठल सूर्यवंशी आणि माझ्या चॅनलचं नाव आहे Deva Marathi Vlog. आणि मी आलो आहे आज बामना शेताच्या साईडला, असंच फिरत आलो आहे सहजवानी. भाताशी पिवळी हळूहळू तवरे पिकायला लागल्या त्या भातांच्या आणि एक महिन्या दीड महिन्यात, महिन्याच्या आत भातं काढा येणार आहे ती. आता तुम्ही बघू शकता, मी असा शेतीकडे आलो आहे भाताच्या, म्हणजे तिथंच उभा आहे जवळपासच. आणि तुम्ही बघू शकता भाताच्या तवळ्या अशा आता हळूहळू पकायला लागल्यात आहे, पूर्णपणे भात बाहेर पडले. आणि बघू शकता तुम्ही सर्व असा परिसर हिरवागार दिसतोय. कुठंतरी एखादं वावर असं भाताचं यंगा पिकायला लागल्यात आहे. यंगा म्हणजे काय असतं, भात असतं का नाही ते गवळं पडायला लागते, त्याला म्हणतात यंगा पिकायला लागल्यात आहे. आणि अशा रीतीनं बरेच दिवस झाले कवा तरी आपलं येणं होतं ह्या साईडला माझं. आज मी असंच फिरत फिरत आलो, म्हणलं जरा जाऊन बघावं भातं कशी आहे ती. आता जरासा नजर मारली, जर इकडे जर भातं काढायला आली असली तर महिन्या दीड महिन्यानंतर आपण शेळ्या इकडे घेऊन येऊ शकतो. का ते या कडेच्या वैरण वगैरे शेतकरी काढून येणार वगैरे वैरणी येतात, ह्या सगळे शेतकरी वैरण वगैरे काढून येणार ह्यातली, आणि मग आपल्याला शेळ्या इकडे चारायला बरं पडेल जरासं. म्हणूनच भात बघायचं काय आहे काय नाही शिवारात बघितलं पाहिजे ना आपल्याला, म्हणून यासाठी मी इकडं आलेलो आहे. आणि महिन्याभराच्या आत तर मला वाटतं निघणार, एक महिनाच घेणार जास्तीत जास्त भात, त्याच्यावर घेत नाही. एकदा भाताची रानं मोकळी झाली की मग परत आपण शेळ्या इकडे घेऊन येऊ शकतो. अशा रीतीनं आता जाणार आहे हळूहळू मी वरती बघत, कुणाचं भात कसलं आहे कुणाचं भात कसलं आहे हे बघत बघत मी असंच जाणार आहे. वरच्या साईडला बघून येतोय कोणाचं भात कसं किती प्रमाणात आलं आहे काढायला, किती प्रमाणात नाही. अशा खूप साऱ्या बघा या तवऱ्या पिकायला लागल्या, दिसतात का माऊली तुम्हाला? बघा या तवऱ्या अशा पिकायला लागल्यात आहे आणि तिसनी हळूहळू गवळी चढायला लागल्या. गवळी म्हणजे गवळा कलर येतो. बघा हे जे भात आहे का ना, हे भात याला मोतीपावळा असं म्हणतात बरं का, या भाताला मोतीपावळा. हे सगळ्यात उंच असतं मोतीपावळा भात आणि त्याचं तांदूळ वेगळंच असतं. आणि हे सगळं बाकी सगळं इंद्रायणी आहे, पण याच्यामध्ये जे एक उगावले एक मोतीपावळा नावाचं भाताचं हे आहे. एखादा चुकून आला असला ना भात शीत एखादं तर ते उगावलेलं असते. बघा इथे एक मोठं मध्ये दिसते बघा मोठं तुम्हाला मोतीपावळा म्हणून एक भात आहे, भाताची तोरी आहे मोठी. असंच कुठं बिठं कुठं कुठं उगावले असते मोतीपावळा नावाचं भात आहे. ते चवीला खूप चांगलं असतंय, कोल्हापुरीसारखं असतंय.
पण अशा रीतीनं आता या भाताच्या कडेनं मी चाललेलो आहे, तुम्हाला दाखवतोय भात कशा कलरमध्ये उठतं. हळू आता थोड्याशा सूर्यप्रकाशात जाणार आहे मी आणि मग तुम्हाला दाखवणार. आता दिसत असेल बघा कसे पिवळे पिवळे उठायला लागल्या त्या तवऱ्या. अशा पिवळ्या पिवळ्या उठत गेल्या की एक महिन्याभराच्या आत एक काड, हे जे हिरवगार आहे ना, हे हिरवगार, हे हिरवगार जे दिसतात पानं, ही जर पानं पिकली, पिकायला लागली की मग भात आपल्या मनानं काढा येतं. ते पिकलीनंतर हे पिवळं पूर्णपणे पिवळं, मी तुम्हाला याचा व्हिडिओ करून दाखवून मित्रांनो, पूर्णपणे पिवळं उठलं की काढा येते भात अशा रीतीने. आता तुम्हाला खालनं दिसत असेल काय काय काड्या पकायला लागल्या त्या खाली, म्हणजे हळूहळू हळूहळू बघा पिवळे पाडायला लागले. म्हणजे ह्याचा अर्थ हे एक महिन्याभराच्या आत येणार आहे काढायला पूर्णपणे. असं भाताची प्रोसेस अशी असते. आणि भात काढल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ करून दाखवणार आहे मित्रांनो. आता मित्रांनो तुम्हाला मी भाताची पुरेपूर माहिती दिलेली आहे. जर माझ्याकडनं काय चुकलं असलं यातलं सांगताना तर मला क्षमा असू द्यावी मित्रांनो. चला, रामकृष्ण हरी. आता भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी माऊली.